ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं की जो वाईट कर्म करणार आहे त्याच्याकडे जास्त पैसा असतो, जास्त सुखी दिसतो तो आपल्याला, नाही का. आज आपण बघणार आहोत जे चांगले कर्म करणारे आहेत, उत्तम उत्तम कर्म करणारे आहेत, मनुष्याच्या कल्याणासाठी कर्म करणारे आहेत, परिवार आणि समाजासाठी उत्तम कर्म करणारे आहेत, जे कधी कोणाचं मन दुखवत नाहीत, अशा व्यक्तींवरती अनेक प्रकारच्या बाधा येताना आपण बघतो, त्यांच्या विरोध त्यांचा विरोध होताना आपण बघतो, त्यांना खूप कष्ट सोसावे लागतात, नाही का. म्हणजे कष्ट त्यांना खूप मात्रामध्ये ना ते सहन करावं लागतात, नाही का. तर हे त्यांच्या शुभकर्माचं फळ आहे, त्यांचं चांगल्या वागल्यामुळं, उत्तम कर्मामुळं त्यांना हे फळ मिळतं का? तर आपण हे बघूया श्रोतेगण हो. तर जे उत्तम कर्म करणारे पुरुष आणि स्त्रिया असतात ना समाजामध्ये किंवा आपल्या कुटुंबामध्ये, त्यांच्यावरती जे पण दुःख येतात ना, त्यांना जे दुःख प्राप्त होतात, म्हणजे चांगले कर्म करू नये, ते त्यांच्या उत्तम सर्वोत्तम कर्मांचं फळ नसतं. परंतु परिवारामध्ये त्याच्या विरुद्ध जाणारे व्यक्ती असतात, समाजामध्ये त्याच्या विरुद्ध असणारे व्यक्ती असतात, कारण त्यांना ते त्यांच्या विरुद्ध चालतो ना. का? कारण हा खरं सांगतोय आणि तो खोटं सांगतोय, तो कारण तो स्वार्थी आहे म्हणून तो समाजाला भुल भुलवणारच ना. आणि हा सत्यवादी आहे, मग हा समाजाला योग्य दिशेला नेणार, नाही का. किंवा आपल्या परिवारामध्ये, समाजामध्ये, आपल्या वस्तीमध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये जे अज्ञानी, जे स्वार्थी आहेत, जे अन्यायकारी लोक आहेत, ठीक आहे ना, त्यांच्याद्वारेच या उत्तम कर्म करणाऱ्या सत्पुरुषांना, सत्स्त्रियांना काय पोहोचवलं जातं? दुःख पोहोचवलं जातं, त्यांना बाधा पोहोचवली जाते, ठीक आहे, त्यांच्या शरीराला हानी पोहोचवली जाते. परंतु हे कधीच समजू नका त्यांच्या शुभ कर्माचं फल आहे. हां, आता याच्यासाठी त्या व्यक्तीने, उत्तम कर्म करणाऱ्या व्यक्तीने धनुर्वेदाचा अभ्यास करायला हवा. कसा? त्यानं अस्त्रशस्त्र बनवायला हवेत, अशा व्यक्तींचा समूळ नायनाट करायला हवा, अन्यायकारी व्यक्तींचा. ठीक आहे श्रोतेगण हो. आणि त्याच्यासाठी तुम्हाला वेदच वाचावे लागतील. कोणता? अथर्ववेद आणि यजुर्वेद. ठीक आहे, याच्यामध्ये पूर्ण विधी दिलेले आहेत की मनुष्यांनी को कोणते कोणते वस्तू कशी कशी कशाच्या आधारे वायू कसा, नाही का, त्याच्यामध्ये मग अग्नी कसा प्रयुक्त करायचा, ते सर्व काही आपल्याला याच्यामध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपले अशा व्यक्तींपासून सुटकारा करून घेण्यासाठी ते आपल्याला जीविताला धोका करत असेल तर आपल्याकडेही ते निर्माण करण्याची शक्ती असली पाहिजे त्या वस्तू. ठीक आहे श्रोतेगण हो, ओम नमस्ते.